बुलढाणा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने डॉक्टर राजेंद्र भास्करराव शिंगणे यांनी 4 नामांकन दाखल केले. डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्यासोबत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार राहुल बोंद्रे, आमदार हर्षवर्धन सपकाळ व अन्य सहकारी पक्षांच्या महत्त्वाच्या नेत्यांना सोबत घेऊन त्यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला. अर्ज भरल्यानंतर डॉक्टर शिंगणे यांनी जयस्तंभ चौकातील गांधी भवनात त्यांनी जाहीर सभा घेतली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी यांच्यासह अन्य सहकारी पक्षाचे पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. जर चुकून 2019 भारतीय जनता पार्टी युतीचे सरकार आलं तर त्यापुढे भविष्यात कधीही निवडणुका होणार नाही. आपले शेत जमिनी टाटा बिर्ला यांच्या ताब्यात जातील व आपले पोर त्यांच्या गेटवर चौकीदार म्हणून काम करताना दिसतील. त्यासाठी हे सरकार उलथून टाकण्यासाठी आम्ही आघाडीसोबत आलो असल्याचे स्पष्ट स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष रविकांत तुपकर यांनी बुलढाणा येथे केले. राष्ट्रवादी काँग्रेसकडून डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यानंतर घेतलेल्या महाआघाडीच्या जाहीर सभेत तुपकर बोलत होते. आम्ही महाआघाडीत आलो ते या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी व पुरोगामी विचारसरणीच्या सोबत आलो आहे, असेही रविकांत तुपकर यांनी स्पष्ट केले. यावेळी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व सर्व 56 मित्र पक्षाचे पदाधिकारी, नेते मंडळी विचार मंचावर उपस्थित होते.
2019च्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शेतकरी कामगार पक्ष, RPI Kawade गट, RPI Gavai गट आणि जवळपास 56 पक्षांच्या आघाडीच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार या नात्यानं मी आज आपली उमेदवारी, स्वतःची उमेदवारी या ठिकाणी दाखल करत आहे. आणि माझ्याबरोबर चिखलीचे सन्माननीय आमदार राहुलजी बोंद्रे, बुलढाणा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार हर्षवर्धनजी सपकाळ आणि RPI Gavai गटाचे माननीय गुलाबरावजी मोरे आज माझ्यासोबत या ठिकाणी आहेत.
नेमकी प्रचाराची दादा पुढील काय रणनीती राहील आपली,
कोणत्या मुद्द्यांना घेऊन आपण जनतेत जाणार?
कोणत्या बदल पुढे घेऊन जाणार?
2019ची लोकसभेची निवडणूक देशातली ही ऐतिहासिक अशी ही निवडणूक राहणार आहे. 10 वर्षामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये जे खासदार म्हणून काम करतायत त्यांची अतिशय निष्क्रिय अशी कारकीर्द मागच्या 10 वर्षात बुलढाणा जिल्ह्यानं पाहिलेली आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारची योजना या जिल्ह्यामध्ये असलेले अनेक प्रलंबित प्रश्न मागच्या 10 वर्षात कुठेही सुटलेले नाही, त्याचा पाठपुरावा त्या ठिकाणी केला गेलेला नाही. रेल्वेचा प्रश्न महत्त्वाचा त्या ठिकाणी असेल, सिंचनाचा प्रश्न त्या ठिकाणी असेल, खामगाव जालना रेल्वे मार्ग हा महत्त्वाचा भाग त्या संदर्भातला प्रामुख्यानं त्या ठिकाणी असेल, अनेक रस्त्यांचे प्रश्नसुद्धा आहेत आणि अनेक केंद्राच्या योजना ज्या खासदारांनी प्रयत्न करून जिल्ह्यामध्ये राबवायला पाहिजे होत्या त्या 10 वर्षामध्ये त्या राबवल्या गेल्या नाही. आणि जवळपास 1265-70 गावापैकी 70 ते 75% गावापर्यंत संपर्कसुद्धा माननीय खासदार महोदयांनी त्या ठिकाणी केलेला नाही.
आणि म्हणून महत्त्वाचा प्रश्न हा विकासाचाच बुलढाणा जिल्ह्याचा राहणार आहे आणि विकासाच्या मुद्द्यावरच येणारी लोकसभेची निवडणूक आम्ही या ठिकाणी लढणार आहे.
ओके.
तुम्हाला मी सांगतो, चुकून जर का 2019 ला पुन्हा मोदीचं आणि सेनेचं एक राज्यामध्ये सरकार आलं तर या देशामध्ये पुन्हा आयुष्यात निवडणुका होणार नाही आणि आपल्या जमिनी या टाटा बिर्ला अंबानीच्या ताब्यात जातील आणि आपलं पोरगं चौकीदार म्हणून तिथे सलूट ही अवस्था होणार आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला जर आपल्या जमिनी या उद्योगपतींच्या ताब्यात जाऊ द्यायच्या नसतील तर हे सरकार उलथून टाकणं ही तुमची आमची जबाबदारी आहे. आम्ही या महाआघाडीमध्ये सहभागी झालो तर पवार साहेब चांगले दिसतात म्हणून नाही, राहुल गांधी चांगले दिसतात म्हणून नाही, या देशाची लोकशाही वाचवायची असेल तर पुरोगामी विचार करणाऱ्या लोकांचं सरकार आणावं लागेल, म्हणून आम्ही महाआघाडीमध्ये सहभागी आहे.